एकतेतून Sutar समाजाचा उदय. माझ्या Sutar समाजातील बांधवांना, माता बहिणींना आणि वरिष्ठ लोकांना माझा जय Vishwakarma, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, भारत माता की जय. मी हरीश मीना अनिल रोकडे उर्फ दाऊ, शिक्षण B E Electronics and Telecommunication Engineering, व्यवसाय एक नामांकित कंपनीमध्ये एम्बेडेड सिस्टीम इंजिनियर आणि मनाने माझ्या Sutar समाजाचा एक कार्यकर्ता. एकतेतून Sutar समाजाचा उदय या संदर्भात मी आमचे मोठे बंधू अरुण सोमनाथ रोकडे यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
अरुण रो अरुण रोकडे.
माझं उद्दिष्ट आपल्या समाजाला एकत्र आणणे, शासनातील योजना आपल्या समाजातील लोकांपर्यंत पोहोचवणे, युवा संघटना तयार करून युवांना एकत्र करून रोजगार, व्यवसाय, शिक्षण व स्पर्धा परीक्षेत मार्गदर्शन करणे, समाजात प्रेरणा निर्माण करण्यासाठी यशस्वी व्यक्तींचा सन्मान करणे. जय Vishwakarma.
जय विश्व.
दादा, तुमच्या म्हणजे तुमचा परिचय सांगा.
माझे नाव अरुण सोमनाथ रोकडे आहे. मी नाशिक सिटीमध्ये राहतो.
दादा, तुझे जे समाजाप्रती जे कार्य, तू जे कार्य करून राहिला त्याच्यात तू थोडं आपल्या समाजाला व्हिडिओच्या माध्यमातून सांग की तू आपल्या समाजाप्रती काय कार्य करून राहिला.
धन्यवाद. हं. विवाह जमवतो सगळं सगळ्या प्रकारचे, म्हणजे आपल्या समाजाचे, कारण इथून दूर दूरपर्यंत कॉन्टॅक्ट नसतात, सगळ्यांना समोर आणतो, एकत्र आणतो आणि त्याच्यानंतर मग विवाह जुळवण्याचंही काम कर कार्य करतो आपण.
जे पण विवाह स्थळ वगैरे राहतात तर ते तू म्हणजे जोड्या जमवण्याचं काम, ते तू काम आपल्या समाजाप्रती करून राहिला.
हं. हं. हो. आणि माझं एक वैयक्तिक मत आहे, आपले जे Sutar समाज आहे त्या समाजाने सगळे एकत्रित यावं आणि शासनाच्या ज्याही फॅसिलिटीज आहेत त्या फॅसिलिटी प्रत्येक घरी पोचाव्या. जेवढेही आपले त्यांनाही सगळ्या फॅसिलिटी माहिती झाल्या पाहिजे, जेणेकरून रोजगार योजना आहे, लहान मुलांसाठी जे शाळेचे जे government चे फॅसिलिटीज आहे त्या सगळ्यांच्या माहिती कोणापर्यंत पोचलेल्या नाही आहे, तर त्या पोचवण्याचं काम <clears throat> करायचं आहे आपल्याला. हा जो व्हिडिओ जो बनवलेला आहे आपण ते समाजाला सगळ्यांना जनजागृतीसाठी केलेला आहे आणि ज्या government च्या जेवढे फॅसिलिटी आपल्या समाजाला, म्हणजे जे ज्युनियर असो सिनियर असो विद्यार्थी सगळ्यांना आपल्याला त्याचा फायदा घेता येईल. जर माहिती पाहिजे असेल तर दाऊ रोकडे यांच्याशी संपर्क साधावा.
ठीक आहे. जय Vishwakarma.